सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या दोन्ही परीक्षांतील बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील घटकांविषयी माहिती विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत घेणार आहोत. मुलांनो, या ठिकाणी बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील तर्कसंगती व अनुमान या घटकावर मुलांनो जे तुलनात्मक प्रश्न विचारलेले असतात त्याविषयी मुलांना आज आपण अभ्यास करणार आहोत. तर या ठिकाणी हे जे प्रश्न विचारलेले असतात यामध्ये काही वेळा तुलना केलेली असते, एखाद्या घटनेविषयी माहिती दिलेली असती किंवा नामाबद्दल माहिती दिलेली असती, घड्याळ, योग्य विधान, पदावली अशा वेगवेगळ्या उपघटकावर यामध्ये मुलांना प्रश्न विचारलेले असतात. तर या प्रकारचे प्रश्न सोडवत असताना काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते नियम मुलांना आपण सर्वप्रथम समजून घेऊया. तर या घटकावरील प्रश्न सोडवत असताना काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते आता आपण पाहूया. पहिला नियम, तुलना करताना गणितातील पेक्षा लहान व पेक्षा मोठे या चिन्हाचा वापर करावा. म्हणजे विधानामध्ये सांगितलेलं असतं की राजू सचिनपेक्षा मोठा, मग राजू सचिनपेक्षा मोठा अशा पद्धतीने या चिन्हाचा वापर त्या ठिकाणी आपण करायचा आहे. हे जे पेक्षा लहान पेक्षा मोठे हे चिन्ह आहेत यांचा वापर करून आपण त्या ठिकाणी दिलेल्या प्रश्नातील सूचनेनुसार आपण त्या प्रश्नात दिलेले जे घटक आहेत ते मोठे कोणते लहान कोणते याविषयी नोंद घेऊ शकतो. त्यानंतर एखाद्या घटनांचा योग्य क्रम समजण्यासाठी दिलेली माहिती कागदावर तक्त्याच्या स्वरूपात आपल्याला मांडता आली पाहिजे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की एखाद्या शब्दात केलेला नामबदल त्या शब्दाच्या पुढे बाण दाखवून आपण नोंदवायचा आहे. तसेच घड्याळाशी संबंधित तुलनात्मक काही प्रश्न असतील तर घड्याळात मिनिट काटा 12वर असेल तेव्हा पूर्ण वेळ आणि मिनिट काटा 6वर असेल तेव्हा अर्धी वेळ झालेली असती, किंवा मिनिट काटा 3वर आला असेल तर पाव वेळ, मिनिट काटा 9वर असेल तर पाऊण वेळ झालेली असती. या गोष्टी देखील मुलांना आपण क्लिअर करायच्या आहेत.
त्यानंतर योग्य विधान शोधताना दिलेला पर्याय प्रत्येक पर्याय विधानाशी ताडून पाहायचा आहे, संबंध लावून पाहायचा आहे. आणि पदावली संदर्भातील काही असेल तर पदावलीमधील ठराविक अक्षरे वा चिन्हे एकत्र आणून त्यांच्या किमती भरा व त्या आपल्याला सोडवता येणार आहेत. तर या स्टेपचा जर आपण मुलांना वापर केला तर या घटकावरील प्रश्न आपण सहजासहजी सोडवू शकतो. चला मुलांना, यानंतर या घटकावरील प्रत्यक्ष उदाहरणं कशा पद्धतीने सोडवायची हे आता मुलांना आता आपण समजून घेऊया. पहा, या घटकावरील नमुना प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पहा, पहिला नमुना प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. प्रश्न आहे, क रस्त्याची रुंदी ख रस्त्याच्या रुंदीपेक्षा जास्त आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी क आणि ख हे दोन रस्ते आहेत. मग हा जो क रस्ता आहे या क रस्त्याची रुंदी ख हा जो रस्ता आहे या ख रस्त्याच्या रुंदीपेक्षा जास्त आहे. मग हे जास्त आहे म्हणून हे चिन्ह आपण त्या ठिकाणी वापरायचं, म्हणजेच क या रस्त्याची रुंदी ही जास्त झालेली आहे. पुढे पहा काय दिलेलं आहे, च रस्त्याची रुंदी छ रस्त्याच्या रुंदीपेक्षा जास्त आहे. आता च आणि छ ह्या दोन रस्त्याची रुंदी दिलेली आहे, त्यामध्ये च रस्त्याची रुंदी छ पेक्षा जास्त आहे. आपण बाजूला लिहून घेऊया, च रस्त्याची रुंदी छ रस्त्याच्या रुंदीपेक्षा जास्त आहे. आता क आणि ख यांच्याशी तुलना करताना च आणि छ आपण डायरेक्ट समोर लिहू शकत नाही, कारण क ख आणि च छ यांचा संबंध अजूनपर्यंत आलेला नाही. आता पुढचं विधान आपण वाचून समजून घेऊया. ख रस्त्याची रुंदी च रस्त्याच्या रुंदीपेक्षा कमी. पहा, ख रस्त्याची रुंदी कशी आहे, च रस्त्याच्या रुंदीपेक्षा कमी, म्हणजे च रस्ता हा ख रस्त्यापेक्षा मोठा आहे, कमी, पण छ रस्त्याच्या रुंदीपेक्षा जास्त आहे. म्हणजे या ख ची रुंदी ही छ रस्त्याच्या रुंदीपेक्षा जास्त असणार आहे. तर रस्त्यांच्या रुंदीच्या उतरत्या क्रमानुसार कोणता रस्ता तिसऱ्या स्थानावर येईल? पहा, ही जी माहिती दिली होती त्या माहितीवरून आपण हे रस्ते लावले. हा सगळ्यात मोठा रस्ता क, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि त्यापेक्षा लहान रस्ता. मग या ठिकाणी याचा आपण उतरता क्रम लावलेला आहे. आणि मग तिसऱ्या नंबरला कोणता रस्ता आला, तर तिसऱ्या नंबरला ख हा रस्ता येत आहे. आणि म्हणून मुलांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे उत्तर या ठिकाणी येणार आहे. म्हणजे या प्रकारचे प्रश्न सोडवत असताना कशा पद्धतीने सोडवायचे हे मुलांना तुम्ही समजून घ्या.
या ठिकाणी प्रश्नात जी शाब्दिक रूपात जी मांडणी दिलेली असती, जी माहिती दिलेली असती, ती माहिती नीट वाचून समजून घेऊन त्यानुसार आपल्याला या ठिकाणी रस्त्यांचा चढता क्रम, उतरता क्रम, लहान मोठेपणा लावत आपल्याला माहिती लिहून घ्यायची आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर स्पृहा, मयूर, गौरी, समृद्धी, श्रद्धा, वर्षा या सर्व विद्यार्थ्यांनी बरोबर पाठवलेला आहे. चला मुलांनो, याच घटकावर अजून कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते देखील मुलांना आपण पाहूया. शंतनूने देखील या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर योग्य पाठवलेलं आहे. चला पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 हा मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहा, दुसऱ्या प्रकारचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मुलांनो. तर अशा पद्धतीचे प्रश्न आपल्या स्कॉलरशिप परीक्षा असेल किंवा सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा किंवा येणारी मंथन परीक्षा या परीक्षांना देखील या प्रकारचे प्रश्न येत असतात. तर पहा, हत्तीला वाघ म्हटले. पहा बरं का मुलांनो, हत्ती होता, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला ससा म्हटले. वाघाला काय म्हटलंय? ससा म्हटलेलं आहे. सशाला सिंह म्हटलं. सशाला काय म्हणायचं? सिंह म्हणायचंय. आणि सिंहाला अस्वल म्हटले. तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणाला म्हणावे? पहा, अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे ते समजून घेऊ आपण. तर या ठिकाणी हा जो प्रश्न आहे 2018 साली स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढत असताना पहा प्रश्न काय विचारलाय, आपला राष्ट्रीय प्राणी कोणाला म्हणावे? मग या ठिकाणी आपल्या भारत देशाचा जो राष्ट्रीय प्राणी आहे, राष्ट्रीय प्राणी कोणता आहे भारत देशाचा? चला चॅटमध्ये उत्तर पाठवा. हे उत्तर माहिती पाहिजे आपल्याला, तेव्हाच आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. चला मुलांनो, चॅटमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे की आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे. चॅटमध्ये उत्तर पाठवा. पहा, या ठिकाणी शंतनूने, स्पृहाने योग्य उत्तर पाठवलं की वाघ हा आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे. अदिती पवार, समृद्धी पालवे, पावसे, गौरी, वर्षा सोनार, किल्लारे यांचे उत्तर बरोबर आहे की वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. मग आता पहा, <clears throat> राष्ट्रीय प्राणी जर आपला वाघ असेल तर दिलेल्या प्रश्नातील माहितीनुसार वाघ असं कोणत्या प्राण्याला म्हटलेलं आहे?
पहा, वाघाला काय म्हटलेलं आहे या ठिकाणी? तर मुलांनो या ठिकाणी वाघाला ससा म्हटलेले. पहा, ही ओळ वाचा तुम्ही. वाघाला काय म्हटलेले आता? वाघाला ससा म्हटले, म्हणजेच आपला राष्ट्रीय प्राणी या ठिकाणी पर्याय नंबर 2 मध्ये दिलेला ससा होईल. कारण ससा हे कोणाला म्हटलेलं आहे? वाघाला म्हटलेलं आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर 2 हे असणार आहे. पहा मुलांनो, दिलेला प्रश्न नीट वाचून घ्या. आता आपल्याला माहिती आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे, परंतु काही मुलं लगेच पर्याय नंबर 1च लिहितात, तर पर्याय नंबर 1 हे उत्तर येणार नाही, कारण या ठिकाणी प्रश्न दिलाय की वाघाला ससा म्हटले आहे. वाघाला काय म्हटलंय? वाघाला ससा म्हटलं आहे आणि म्हणून राष्ट्रीय प्राणी हा ससा होईल. म्हणजेच ससा म्हणजेच तो कोण असणार आहे शेवटी? तो वाघच असणार आहे. म्हणून पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी असणार आहे. चला, तिसरा प्रश्न आता मुलांना आपण समजून घेऊया. तिसरा प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे ती माहिती वाचून त्या माहितीवरून आपल्याला नोंद घेता आली पाहिजे. आता लक्षात घ्या, या ठिकाणी शाब्दिक उदाहरण हे 3 ओळीचं दिलेलं आहे, परंतु हे व्यवस्थित काळजीपूर्वक वाचून आपण ते सोडवायचं असतं. पाहता शाब्दिक उदाहरणात काय सांगितलंय? प्रियलला बॅडमिंटन खेळायला तसेच प्रवास करायला आवडते. म्हणजे या उदाहरणामध्ये काही ज्या मुली आहेत त्या मुलींना काय आवडतं याच्याविषयी माहिती दिलेली आहे. मग या मुली दिलेली प्रश्न आपण नीट वाचायचा, त्यामधून कोणाला काय आवडतं हे व्यवस्थित लिहून घ्यायचं. समजा आता पहिली मुलगी आहे प्रियल, तर ही जी प्रियल आहे, प्रियलला काय आवडतंय? तर प्रियलला बॅडमिंटन आवडतं. चला, प्रियलच्या पुढे बॅडमिंटन लिहून घेऊ आपण. मुलांनो, परीक्षेला जेव्हा प्रश्न येतात तेव्हा अशाच पद्धतीने त्यांची मांडणी करून लिहायचं, मग तेव्हा उत्तर काढता येतं. प्रियलला बॅडमिंटन खेळायला तसेच प्रवास करायला पण आवडतंय, म्हणजेच प्रियलच्या पुढे 2 गोष्टी आल्या, बॅडमिंटन आणि प्रवास. नंतर पुढची मुलगी पहा, संस्कृती. संस्कृतीला काय आवडतंय? तर लक्ष द्या, संस्कृतीला गिटार वाजवायला व नाटक पाहायला आवडतंय. म्हणजे संस्कृतीची आवड झाली गिटार आणि नाटक पाहणं, या गोष्टी संस्कृतीला आवडतात. त्यानंतर पुढे सोनल आलेली मुलांनो. आता सोनलला काय आवडतंय पहा.
सोनलला आवडणाऱ्या गोष्टी पहा. सोनलला प्रवास करायला आवडतो, सोनलला बॅडमिंटन खेळायला आवडतंय. हे सर्व प्रश्नामध्ये दिलेलं आहे मुलांनो. आणि सोनलला नाटक पाहायला देखील आवडत आहे. एवढ्या सर्व गोष्टी सोनलला आवडतात. त्यानंतर वर्षा नावाच्या मुलीविषयी माहिती दिलेली आहे. पहा, वर्षाला काय आवडतंय? वर्षाला नाटक पाहायला आवडतं. त्यानंतर गिटार वाजवायला आवडते. म्हणजेच पहा, या ठिकाणी प्रियल, संस्कृती, सोनल आणि वर्षा यांना कोणता छंद आवडतो तो या ठिकाणी दिलेला आहे. मग प्रश्न असा विचारलाय की या दिलेल्या छंदापैकी कोणता छंद जास्त लोकांना आवडतो? कोणता छंद असा की जास्त लोकांना आवडतो? तर पहा, आता पर्यायामध्ये जाऊ आपण. गिटार किती लोकांना आवडतंय? गिटार पहा, संस्कृतीला आवडते आणि वर्षाला आवडते. म्हणजे गिटार ही 2 जणांना आवडते. प्रवास करायला किती जणांना आवडतंय? प्रवास करायला प्रियलला आवडतंय, प्रवास करायला सोनलला आवडतंय. बस, प्रवास करणं देखील दोघांना आवडतंय. बॅडमिंटन किती जणांना आवडतंय? पहा, प्रियलला बॅडमिंटन आवडतंय, सोनलला बॅडमिंटन आवडतंय. म्हणजे बॅडमिंटन हे देखील दोघांनाच आवडतंय. नाटक किती जणांना पाहायला आवडतंय? पहा, संस्कृतीला नाटक पाहायला आवडतंय, त्यानंतर सोनलला नाटक पाहायला आवडतंय आणि वर्षाला देखील नाटक पाहायला आवडतंय. म्हणजे नाटक हे 3 जणींना पाहायला आवडतंय. म्हणजे सर्वात जास्त छंद कोणता आहे मग? नाटक पाहणे. आणि म्हणून पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने मुलांना आपण या प्रश्नांची उत्तरं सोडवू शकतो. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया. चौथा जो प्रश्न आहे, चौथ्या प्रश्नामध्ये देखील अशाच पद्धतीची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या माहितीचं वाचन करून आपल्याला चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे ओळखायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, चौथा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर चौथ्या प्रश्नामध्ये पहा, ही सर्व माहिती एकत्रित दिलेली आहे आणि त्यावरून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं ते आपण मुलांना शोधणार आहोत. पहा मुलांनो, दिलेल्या माहितीवरून आपण या ठिकाणी प्रश्न वाचू आणि त्यातील माहिती समजून घेऊ. पहा, एका वेळापत्रकानुसार शाळेची परीक्षेची सुरुवात सोमवार गणित विषयाने झाली. म्हणजे पहा, शाळेमध्ये परीक्षा होती आणि त्या परीक्षेची सुरुवात सोमवारी गणित विषय झाला. म्हणजे पहिला विषय कोणता झाला मुलांनो? सोमवारी गणित या विषयाने परीक्षेला सुरुवात झाली.
सोमवारी गणित विषय झाला. परिसर अभ्यास 1 व परिसर अभ्यास 2 या विषयांच्या परीक्षा दरम्यान इंग्रजी विषयाची परीक्षा झाली. म्हणजे पहा मुलांनो, परिसर अभ्यास 1 आणि परिसर अभ्यास 2 या दोघांच्या मध्ये कोणता पेपर झाला? इंग्रजीचा पेपर झाला. पुढे पहा, परिसर अभ्यास 1 विषयाच्या परीक्षेनंतर मराठी विषयाची परीक्षा झाली. आता परिसर 1 नंतर मराठी विषय आला पाहिजे, परंतु इथे इंग्रजी विषय आलेला आहे. मग या ठिकाणी आपल्याला थोडा बदल करावा लागणार आहे. आता बदल कसा होईल, तर तो बदल लक्षात घ्या. या ठिकाणी काय सांगितलं होतं, परिसर अभ्यास 1 व परिसर अभ्यास 2 यांच्या दरम्यान इंग्रजी विषयाची परीक्षा झाली ना, म्हणून आपण काय करू, परिसर अभ्यास 2चा आधी घेऊ पेपर, नंतर परिसर अभ्यास 1चा पेपर घेऊ आणि या दोघांच्या मध्ये इंग्रजीचा पेपर मुलांनो झालेला आहे. नंतर परिसर अभ्यास 1 विषयानंतर मराठी विषयाची परीक्षा झाली, म्हणजे परिसर अभ्यास 1 नंतर पहा मराठी आला बरोबर, आणि इंग्रजी विषयानंतर तिसऱ्या दिवशी हिंदी विषयाची परीक्षा झाली. पहा हा जो इंग्रजी विषय यानंतर तिसरा दिवस, म्हणजे हा पहिला दिवस, हा दुसरा दिवस आणि तिसरा दिवस इथे येईल हिंदी, हिंदीचा पेपर त्या ठिकाणी झालेला आहे. आता आपण या ठिकाणी कोणत्या वारी कोणता पेपर झाला हे व्यवस्थित लिहून घेऊया. पहिला पेपर सोमवारी गणिताचा झालेला आहे. सोमवार नंतर मंगळवारी परिसराभ्यास 2, बुधवारी इंग्रजी, गुरुवारी परिसराभ्यास 1, शुक्रवारी मराठी आणि शनिवारी हिंदी पेपर झालेला आहे. मग प्रश्न पहा, परिसर अभ्यास 1 विषयाची परीक्षा कोणत्या दिवशी झाली? मग परिसर अभ्यास 1 या विषयाची परीक्षा पहा गुरुवारी झालेली मुलांना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे मुलांना येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा जो घटक आहे या घटकावर दिलेल्या प्रश्नातील माहिती योग्य क्रमाने आपण लिहून घ्यायची. दिलेल्या प्रश्नावरील माहिती योग्य क्रमाने आपण जुळवली की त्यानंतर आपण या प्रश्नाची उत्तरं काढू शकतो. मुलांनो या ठिकाणी लक्षात घ्या, आजचा हा जो आपण तुलना हा जो महत्त्वाचा घटक पाहिला आहे, या घटकामध्ये जे प्रश्न दिलेला असतो, प्रश्नामध्ये एवढी सर्व जी माहिती दिलेली असती या माहितीवरून आपण स्टेप बाय स्टेप दिलेली माहिती लिहून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला उत्तर काढणं सोपं जातं. तर या पद्धतीने मुलांनो तुलना या घटकावरील काही नमुना प्रश्न आपण आज अभ्यासलेले आहेत. उद्याच्या तासिकेत या घटकावरील स्वाध्याय 4.3 हा देखील मुलांनो आपण घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्याच्या तासिकेत सर्वांनी वेळेवर तासिका जॉईन करायची आहे.